नमस्कार मैत्रिणी, ठरलं तर मग या मालिकेमध्ये सर्वांना ज्या गोष्टीची अपेक्षा होते तेच घडलं आहे. म्हणजेच अर्जुनला सायलीच्या पायावरची खून दिसणार आहे. तर ती कशी, चला जाणून घेऊया. इथे आता सुभेदारांच्या घरामध्ये सर्वजण नाश्ता करण्यासाठी सकाळी बसलेले असतात. तेवढ्यात तिथे मैनावती आणि सदाशिवराव येतात आणि त्यांची सर्वांची जाहीर माफी मागतात. तिथं कल्पना म्हणते, आमची माफी मागायची काहीही तुम्हाला गरज नाही आहे, असे तुम्ही कोणताही गुन्हा केला नाही आहे. पोलिसांवर फक्त तुमच्यावरती संशय होता म्हणून पोलिसांनी तुम्हाला पकडून नेलं आहे. आता ती केस सॉल्व्ह झालेली आहे. तिकडे आता सायली मधुभाऊंना भेटण्यासाठी हॉस्पिटलला गेलेली असते आणि ती मधुभाऊंना विचारत असते की बाबा माझे आईवडील नेमके कोण आहेत, घरामध्ये आलेले लोखंडे परिवार हा माझा परिवार आहे का? जर तो माझा परिवार आहे तर त्यांच्याबद्दल मला पॉझिटिव्ह फिलिंग का वाटत नाही? असं बोलून झाल्यानंतर त्या तिथून लगेच सायली निघते. तर तेवढ्यात मधुभाऊंची तब्येत खूप खराब होते. सायली डॉक्टरांना बोलवते. साई तर डॉक्टर म्हणतात आमचे प्रयत्न चालू आहे पण सर्व काही शेवटी देवावरती. सायली हॉस्पिटलमधून निघते आणि ती देवळात जायचं ठरवते. ती जाताना पायात चप्पल घालत नाही. तिला अर्जुन पाठीमागून म्हणत असतो, अगं सायली चप्पल घाल, तू चप्पल घाल. पण सायली काही ऐकत नाही. सायली म्हणत असते की माझे खरे आईवडील कोण आहे हे तर मला कळना, पण हा जो बापासारखा माणूस खंबीरपणे माझ्या पाठीशी उभा आहे मधुभाऊ, देवा तू ह्यांना काहीही होऊन देऊ नको. देवाच्या धावा करत सायली रस्त्याने चाललेली असते आणि अचानक अनवाणी पायामध्ये तिच्या पायात काटा भरतो. काटा भरल्यामुळे सायली पटकन खाली पडते. काटा इतका भरलेला असतो की पूर्ण पाय तिचा रक्तबंबाळ होऊन गेलेला असतो. अर्जुन पाठीमागून येतो आणि तिचे तो काटा काढतो. काटा काढत असताना अचानक त्याचं लक्ष तिच्या पायावरती असलेल्या तुळशी खुणाकडे जातं आणि तो म्हणतो, काय गं सायली, ही तुझी जन्मखूण आहे का? ती म्हणते, हो, लहानपणीपासूनच ही माझी जन्मखूण आहे. हे ऐकून आता अर्जुनला खूप मोठा शॉक बसतो, पण तो सायलीला त्याबद्दल काही सांगत नाही. आता पुढील भागामध्ये अर्जुन घरच्यांना सांगन का सायली हीच खरी प्रतिमा आत्याची मुलगी आहे म्हणून? हे सर्व जाणून घेण्यासाठी पुढील एपिसोड बघा. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. Thank you.